सहानुभूती म्हणजे Leniancy. सहानुभूतीवर सरकार चालत नसतं, सहानुभूतीवर कायदा चालत नसतो. कायद्याने सरकार चालतं, कायद्यानुसार घटनेनुसार सरकार चालतं. मग सहानुभूतीवर सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ दिली ही संशयाच्या भोवऱ्यात आहे, कायद्याच्या तरतुदीमध्ये नाही. सैनिक समाज पार्टीने ह्यावर आता आवाज उठवला आहे. लवकर का? काही लोकांना वाटेल की अजून अजित पवारचा दावा झाला नाही तरी सैनिक समाज पार्टी सुरुवात का केली? अहो, याचं तुम्हाला सांगणार आहे की ज्यांना ज्यांच्या अजित पवारची पत्नी तिसऱ्या दिवशी ते दोन मुलांना घेऊन थेट मुंबई गाठते, तिच्यासाठी दावा नव्हता का, तेरावा नव्हता का? त्यांनाच त्याचे काही महत्त्व वाटत नाही, त्यांना महत्त्व वाटत नाही म्हणून शपथ घेतली. चला, आता कायद्याच्या तरतुदीनुसार बारामतीमध्ये पोटनिवडणूक लागणार आहे. यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ दिली आणि त्याच्यानंतर त्यांनी संभाव्य उमेदवार म्हणून सुनेत्रा पवार यांना डिक्लेअर केलं असेल, भाजपा सपोर्ट करणार आहे, शिवसेना करणार आहे, राष्ट्रवादी करणार आहे, परंतु बारामतीचा सुज्ञ मतदार करणार नाही. बारामतीचा सुज्ञ मतदार या सैनिक समाज पार्टीच्या आव्हानाला साथ देणार आहे. कारण हा देश चालवायचा आहे, सरकार चालवायचं आहे, जनतेसाठी चालवायचं आहे. ही एका एका व्यक्तीच्या सहानुभूतीवर नको. सहानुभूतीवर चाललं तर विकास होत नसतो, योग्य माणूस जात नसतो, त्यामुळे विकास थांबतो, अन्याय वाढतो आणि आम समाजातला नागरिक भयभीत होतो, अधांतरी राहतो. त्यामुळे बारामतीची पोटनिवडणूक लढवणे आणि जिंकणे हे दोन उपाय, दोन पर्याय, दोन हमरस्ते सैनिक समाज पार्टीने या बारामतीच्या सुज्ञ मतदारांच्या जीवावर लढवण्याचं ठरवलं आहे. आता बारामती आणि राहुरी दोन मतदारसंघात लवकरच पोटनिवडणुका होणार आहेत. राहुरी नगर पातळी पोटनिवडणूकमध्ये शिवाजी कर्डिले यांचं निधन झालं, त्यामुळे ती पोटनिवडणूक लागणार. आता परत त्यामध्ये त्याचा जो मुलगा आहे, अल्पवयीन मुलगा असेल, तो उमेदवार म्हणून पुढे येत आहे. सहानुभूती म्हणून काही त्यांचे बगलबच्चे काही लोक करत असतील, अक्षय कर्डिले आमदार व्हावं म्हणून. अरे हे काय बापदादाची प्रॉपर्टी आहे का? वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे का? अरे हे जनतेचं सरकार आहे. लोकशाही म्हणजे जनतेचं सरकार. लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य लोकांच्या हातात पाहिजे, सहानुभूतीवर नाही. तसंच आता बारामतीमध्ये पण उद्भवणार आहे आणि सैनिक समाज पार्टी या दोन्ही मतदारसंघामध्ये आपला खंबीर उमेदवार देणार आहे. खंबीर उमेदवार देणार म्हणजे उमेदवार शोधत नसतो आम्ही, उमेदवार शोधत नसतो. या दोन्ही ठिकाणीसाठी तुकाराम डफळ आणि मी स्वतः Adv.Shivaji Damale हे पर्यायी उमेदवार आहेतच. आम्ही सैनिक समाज पार्टीच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याची तयारी सुरू पण केली. त्यांनी दुःख बाजूला सारून उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतात. आम्हाला तयारी करायला काय हरकत आहे? आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बलबीर सिंग परमार साहेबांनी लगेच सूचना केल्या आहेत की गेट रेडी, आगे बढो, तिकीट रेडी हो गया है. सैनिक समाज पार्टीचे दोन तिकीट तयार झालेले आहेत, उमेदवार तयार आहेत आणि मतदार पण तयार आहेत. मला आत्ताच एका सज्जन डॉक्टर साहेबांचा फोन आला होता, म्हणे ज्या ज्या ठिकाणी तुम्ही उमेदवार देणार त्या ठिकाणी मी तुमचा प्रचार करायला येणार आहे. मी त्यांचं नाव याच्यासाठी घेत नाही की असे सर्व मतदार, खूप मतदार आहेत, सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला अल्प खर्चात निवडून देण्यासाठी येणार आहेत. आणि ह्या दोन टक्कर देऊन, या बारामती आणि राहुरी नगर पाथर्डीची टक्कर देऊन सैनिक समाज पार्टी आपला बेस निर्माण करणार आहे. लोकशाहीचा बेस, जनलोकतंत्राचा बेस तयार करणार आहे. प्लॅटफॉर्म तयार होत चालला आहे आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार सत्तेवर बसवण्याचा बेस तयार झाला आहे, करायचा आहे, होत चालला आहे आणि मतदारांच्या मदतीने होणार आहे. That is important thing. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.